आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे नवरात्रीसाठी खास उपवासाची मऊ लुसलुशीत आंबोळी व त्याचबरोबर चटणी. चला तर आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी पहिल्यांदा चटणी बनवूया. मिक्सर जारमध्ये ओलं खोबरं एक वाटी घाला, 3 हिरव्या मिरच्या घाला, आल्याचे छोटे छोटे तुकडे घाला व 1.5 वाटी पाणी घाला आणि बारीक अशी चटणी वाटून घ्या. हे पहा, इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने इथे मीठ चवीनुसार घालायचं. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आता इथे आंबोळी बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून खिसून घ्यायचे आहेत. आपण इथे आंबोळीमध्ये बटाटा घालणार आहोत. बटाटा खिसून झाल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घ्या. खिसून बटाटा घातल्यामुळे आंबोळीची टेस्ट अजून वाढते. खूप छान मस्त अशी टेस्ट येते आंबोळीला. आता इथे एका मिक्सरच्या जारमध्ये वरीचे तांदूळ 1 वाटी घाला, साबुदाणा पाव वाटी घाला आणि दोन्ही बारीक असं मिक्सरला वाटून घ्या. हे पहा, एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे आपण मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ, जेणेकरून इथे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी दही 1 वाटी घाला, पाणी 1.5 वाटी घाला आणि हे सर्व मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. मिक्सरला वाटत असताना चालू बंद मिक्सर करून वाटून घ्या. हे पहा, बारीक असं बॅटर बनवून झालेलं आहे. अगदी परफेक्ट बनलेलं आहे बॅटर इथे. आता याच्यामध्ये खिसून घेतलेलं बटाटा आपण पिळून घ्यायचा, घट्ट असा पिळून घ्या आणि बॅटरमध्ये घाला. हिरव्या मिरच्या 3 बारीक कट करून, चिली फ्लेक्स 1 चमचा घाला, आलं 1 चमचा घाला, मीठ 1 चमचा घाला आणि बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा, अगदी परफेक्ट बनलं आहे. गॅसवरती पॅन ठेवून त्यावर 1 चमचा तेल घाला व आंबोळीचं बॅटर 1 पळी घाला आणि हलक्या हाताने पसरवून घ्या. हे पटकन भाजलं जातं, अगदी 2-3 मिनिटांमध्ये भाजून होतं. एक बाजू भाजली की वरती तेल लावा आणि बाजू पलटून घ्या. खूप छान मस्त असे झटपट बनतात, अगदी कमी वेळेमध्ये. हे पहा, इथे बनवून रेडी आहे. तर आपण साईडला काढून घेऊ प्लेटमध्ये.
बनवायलाही सोपी आणि खायलाही खूप छान अशी मस्त आंबोळी लागते. अगदी मऊ लुसलुशीत आंबोळी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.